रसायनीतील धनंजय गीधच्या प्रयत्नामुळे आपत्ती टळली, सिलेंडरमधून झाली होती गळती. नेहमीच गजबजलेल्या वसई विरार महामार्गावर हायड्रोजन सिलेंडर वाहून येणाऱ्या वाहनाला अपघात झाला होता. अपघातामुळे वाहनातले सर्व सिलेंडर महामार्गावर विखरून पडले होते. हायड्रोजनचा हवेशी संपर्क येऊन रासायनिक प्रक्रिया झाल्यानंतर आग लागण्याची शक्यता गृहीत धरून महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा, स्थानिक पोलीस यंत्रणा, जवळपासच्या सर्व फायर ब्रिगेड टीम त्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. घटनेची तीव्रता पाहता तेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल चिंतामणी यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या टीमला त्या ठिकाणी मदतीसाठी येण्याची गुरुनाथ साठेलकर यांना विनंती केली. त्यानुसार दुर्घटनातील माहितगार असलेल्या धनंजय गीध यांना त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत त्या ठिकाणी जाण्यासाठी रवाना केले. अपघाताच्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात राहावी या दृष्टिकोनातून कोणकोणत्या उपाययोजना कराव्यात या संबंधात धनंजय गीध यांनी तेथील यंत्रणांना सूचना दिल्या. रसायनी येथून विरारकडे जात असताना भिवंडी दरम्यान वाहतूक कोंडी झाली होती आणि अपघातामुळे दोन्हीकडच्या बाजूसही वाहनांची लांबच लांब रांग लागल्याचे समजल्यावर धनंजय गीध यांनी अपघाताच्या ठिकाणी पोहोचण्यास दिरंगाई होणार हे लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल चिंतामणी यांच्याशी संपर्क साधून अभिजित जाधव यांच्या बाईकवर बसून भरारी पथकापर्यंत पोहोचवले. नंतर भरारी पथकातील पोलिसांच्या मोटरसायकलवरून घटनास्थळ गाठले. अपघाताच्या ठिकाणचे प्रत्यक्ष परीक्षण केले असता धनंजय गीध यांना वाहनातून पडून विखुरल्या गेलेल्या सिलेंडरमधील काही सिलेंडरला गळती लागलेली आढळून आली आणि दुर्दैवाची बाब म्हणजे त्यातील दोन सिलेंडरनी पेट देखील घेतला होता. परिस्थिती अत्यंत भयानक आणि गंभीर होती. कोणत्याही क्षणी भडका उडण्याची शक्यता होती. मात्र पूर्वानुभवावरून स्वतःचा जीव धोक्यात घालून रसायनीतील मोहोपाडा येथील धनंजय गीध यांनी सर्व सुरक्षा यंत्रणांना सोबत घेत अत्यंत काळजीपूर्वकरित्या परिस्थिती हाताळली आणि जवळपास बारा तासांच्या अथक प्रयत्नानंतर परिस्थिती पूर्वपदावर आणण्यामध्ये त्यांना यश आले आहे. त्या दरम्यान त्यांना एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यासाठी सुद्धा यशस्वी प्रयत्न केले. त्यामुळे महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणेवर पडलेला ताण काही प्रमाणात कमी झाला होता. अपघात घडल्यानंतर जवळपास बारा ते पंधरा तास आजूबाजूच्या परिसरातले लोक आणि प्रशासकीय यंत्रणा जणू काही जीव मुठीत धरून होती. परिस्थिती पूर्वपदावर आल्यानंतर सर्वांनी मोकळा श्वास घेतला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल चिंतामणी यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या गुरुनाथ साठेलकर, धनंजय गीध आणि सहकाऱ्यांनी तत्परतेने घटनास्थळी येऊन केलेल्या सहकार्यासाठी आभार मानले आहेत. या रेस्क्यू ऑपरेशनवरून परतत असताना आपण एका मोठ्या आपत्तीवर मात केल्याचं समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.